राहता तालुक्यातील शिंगवे व कोपरगाव तालुक्यातील सडे येथील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मुंबई येथे होत असलेल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व तेथे आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा बांधवांची अन्न पाण्याची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी पाणी, बिस्किटे व शिधा म्हणून अन्नदान देऊन मुंबईकडे रवाना करण्यात आले. प्रमोद कोताडे, शशिकांत बाराहाते, धनंजय जाधव, प्रमोद चौधरी, शुभम बाराहाते, तुकाराम जाधव, सागर जाधव, पप्पू नळे, राहुल चौधरी, अंकुश बाराहाते, मंगेश चव्हाण आदी मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. यावेळी त्यांनी एक मराठा लाख मराठा, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तसेच शासनाने मनोज जरांगे यांचा अंत न पाहता त्वरित त्यांच्या मागण्या मान्य करून तसेच शासनाने मनोज जरांगे यांचा अंत न पाहता त्वरित त्यांच्या मागण्या मान्य करून मराठा आरक्षण लागू करावे अशी एकमुखी मागणी सरकारकडे केली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी अशोक दुशिंग, शिंगवे.
काय तुम्ही आता या मोर्चासाठी काय काय मदत घेऊन चालला आहात?
जय शिवराय. श्री मनोजदादा जरांगे यांना यांचा मुंबईमध्ये जो मराठा मोर्चा चालला आहे त्यासाठी आम्ही सगळेजण चाललेलो आहे. ही सगळ्यांना जाण्याची संकल्पना अशी झाली की सडे शिंगवे दोन्ही गावं मिळून जे गावामध्ये गणेशोत्सवाचे जे कार्यक्रम चालतात, महाभोजनाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे निश्चित केलेला असतो. आमचे मित्र प्रमोद कोताडे यांनी अशी संकल्पना मांडली की इथं जेवणाचा कार्यक्रम न ठेवता त्याच म्हणजे झालेल्या पैशामधून किंवा आलेल्या किराणा भाजीपाला यातून इकडला खर्च न करण्यापेक्षा तिकडं मुंबईला हा खर्च देण्याची संकल्पना मांडली.
काय नियोजन आहे? तुम्ही आज मुंबईला मोर्चासाठी निघाले आहेत, काय जरांगे पाटलांना काय मदत करणार आहे तुम्ही?
सर्वांना जय शिवराय. जरांगे पाटलांच्या आदेशानुसार एक भाकरी समाजासाठी या या म्हणीप्रमाणे आज आम्ही मराठा बांधव सडे शिंगवे ग्रामस्थ यांच्या वतीने आज चलो मुंबईचा जो नारा दिलेला आहे जरांगे पाटलांनी, त्याला एक आम्ही एक भाकरी ही सर्व उमरा म्हणजे कुटुंबाचा एक उमरा आहे त्यानुसार सर्वांनी भाकरी पोच केलेला आहे. गावोगाव आमच्या सडे शिंगवे दोन्ही शिवाच्या दोन्ही गावामध्ये एकमताने एकमताने आम्ही आज मुंबईला निघालेलो आहेत. जेणेकरून आमचे म्हणजे मराठा बांधव मुंबईला गेलेले आजच्या चौथा दिवस आहे जरांगे पाटलाच्या उपोषणाचा. ज्या ज्या सरकारने आज मराठा बांधवांच्या आतोनात हाल केले, दोन दिवस जे पहिल्या दिवसापासून ते दुसऱ्या दिवसापर्यंत दोन दिवस पूर्णपणे हाल गेले, त्या हाल हाल अपेक्षा सहन केल्या, त्यातून त्यातून या मराठा बांधवांना आम्ही सुखरूपपणे आरक्षण घेऊनच आम्ही मराठा बांधवांना हे देणार आहेत.
आता तुम्ही काय काय घेऊन चालले आहेत त्यांच्या मदतीसाठी?
आज आम्ही त्यांच्या मदतीसाठी बिस्किट आहे, पाणी बॉटल आहे, भाकरी आहे, चटणी आहे, फरसाण आहे, भेळ आहे. आज अजून जे वस्तू स्वरूपात जेवढ्या मराठा बांधवांनी आम्हाला दिलेलं आहे ते आम्ही सर्व घेऊन चाललेलो आहे.
मुंबईमध्ये चाललेल्या आरक्षणाच्या चळवळीसाठी आम्ही सगळे म मराठी योद्धा सार्वजनिक गणपती महोत्सवाचा कार्यक्रम सोडून म्हणजे तिथलं सगळं कामं वगैरे सगळ्या गोष्टी करून आम्ही इथे जेवणाचे जे कार्यक्रम ठेवले होते सार्वजनिक गणपती महोत्सवामध्ये ते आम्ही रद्द करून इथून सगळ्यांनी <clears throat> ते जेवणा जेवण वगैरे घेऊन आम्ही मुंबईला निघालेलो आहे. तरी सगळ्यांनी अशाच प्रतीने प्रत्येक गावागावातून पन्नास जणांनी टप्प्याटप्प्याने सगळ्यांनी तिथे जेवणाची सोय करावी. जय शिवराय.
जय शिवराय. आज आपले मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईला गेले चार दिवसापासून उपोषणास बसले आहे, पण आपले महाराष्ट्र राज्याचे सरकार आजपर्यंत मराठा समाजाच्या मागणीसाठी दादांना चार दिवस झाले, पण अजून काही सकारात्मक प्रतिक्रिया कुणी पण दिलेली नाही. त्यासाठी आम्ही शिंगवे आणि सडे ग्रामस्थ तेथील आपले जे मराठा बांधव गेलेले आहेत यांसाठी छोटीशी शिदोरी घेऊन चाललो आहेत. आणि मराठा समाजाला आज तसं पाहिलं तर आरक्षणाची फार मोठी गरज आहे आणि मनोजदादांनी ज्या मागण्या मागितल्या आहेत त्या एकदम रास्त आहेत. त्याला सरकारने नुसतं विरोधाभास न दाखवता सुखरूप असं कायमचं टिकणारं आरक्षण सरकारनं द्यावं ही आमची अपेक्षा राहील. आम्ही
आज शिंगवे आणि सडे ग्रामस्थ या दोन्ही गावातून मिळून जे जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये उपोषण चालू आहे, त्या उपोषणामध्ये जे सर्व मराठा बांधव सगळ्या महाराष्ट्रातून जे गेलेले आहे त्यांच्यासाठी सडे आणि शिंगवे या दोन्ही ग्रामस्थांनी चांगला असा प्रतिसाद देऊन प्रत्येकासाठी भाकर चटणी असेल, पाण्याची बॉटल असेल, बिस्किट असेल, फरसाण असेल, भेळ असेल, हे सगळ्यांनी एकदम चांगल्या प्रकारे सकाळी सांगितल्याबरोबर दोन तासामध्ये एवढं सगळं तीन गाड्यांमध्ये मटेरियल भरून हे मुंबईकडे सगळे तरुण मंडळी चाललेले आहे. आणि आमची फक्त सरकारला एकच म्हणणं आहे की जरांगे पाटलांच्या जे मागण्या आहेत ते सरकारने लवकरात लवकर पूर्ण करून सर्व मराठा बांधवांना न्याय द्यावा अशी सरकारला विनंती करतो.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय.
या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.